एक धक्कादायक बातमी येते ओझर पोलीस स्टेशन हद्दीतून. ओझर पोलीस स्टेशन हद्दीत अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. शिरसगाव चौकी, ओझर शिवार, तालुका निफाड येथे अल्पवयीन पीडित मुलीवर संशयित आरोपी तसंच त्याच्या चार मित्रांनी अतिप्रसंग केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेचा पोलीस उपअधीक्षक अद्विता शिंदे यांनी तपास करत एकाच अल्पवयीन मुलाने मुलीवर अतिप्रसंग केल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. अवघ्या चोवीस तासात या संशयित आरोपीला ताब्यात घेऊन ग्रामीण गुन्हे शोध पथकाने ही कारवाई केली आहे. नाशिक जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी नाशिक ग्रामीण हरीश खेडकर यांनी केलेल्या मार्गदर्शन व सूचनेप्रमाणे पोलीस उपअधीक्षक अद्विता शिंदे, प्रभारी अधिकारी ओझर पोलीस स्टेशन, पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, स्थानिक गुन्हे शाखा यांनी सव्वीस मार्च रोजी तुषार गरुड, निलिमा डोळस, पुष्पा अर्णे, रवींद्र जाधव, चेतन संवत्सरकर, दीपक गुंजाळ, विश्वनाथ धारबळे, जितेंद्र बागुल, नितीन जाधव, राजेंद्र उबाळे, भास्कर जाधव, मालती जाधव, गवळी दहीभाते, अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयाचे मथुर कांगणे तनपुरे, स्थानिक गुन्हे शाखेचे सानप काकड, वाघमोळे, देसले, नागपुरे, जगताप, टिळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम गायकवाड यांच्या पथकाने अथक परिश्रम घेऊन नमूद गुन्ह्यातील अल्पवयीन मुलाला चोवीस तासात ताब्यात घेतलंय. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया सह पुष्कर भन्साळी, निफाड.